नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण प्रत्येक वेळेस बघत असतो की शेतीसोबत जोडधंदा करा, जोडधंदा करा असं मी प्रत्येक वेळेस म्हणत असतो, पण नक्की जोडधंदा काय करावा हा हे समजत नाही आणि कोणता करावा हे सुद्धा समजत नाही. त्याच्यासाठी आपल्यासोबत लाभलेला आहे, आपल्याला लाभलेला आहे आज सागर गोल्हारे सर. हे जोडधंदा तसेच व्यवसायावर वेगवेगळ्या पद्धतीचे व्यवसाय तुम्ही कसे करू शकता यावर ते मार्गदर्शन करतात आणि या पहिलेही त्यांनी भरपूर ठिकाणी खूप गावांमध्ये जाऊन मार्गदर्शन केलेलं आहे. तर आपण नक्कीच सर्वप्रथम त्यांचं नाव, गाव, तालुका, जिल्हा जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम आपले जे शेतकरी बांधव आहेत त्यांना तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा सांगा.
माझं नाव सागर गोल्हारे, गाव पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा chhatrapati sambhaji nagar.
ओके. आपलं शिक्षण काय झालेलं आहे सर?
माझं एम एस सी ॲग्रिकल्चर झालेलं आहे.
M S C agriculture.
Yes.
अरे वा, खूप छान. म्हणजे नक्कीच आपले जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी म्हणजे खूप उपयुक्त ठरणार आहे तुम्ही आज.
येस, नक्कीच.
आणि खरं विषय म्हणजे शेतीवर आपण बोलायला पाहिजे, पण एक प्रश्न असा आहे की शेतीतून पाहिजे तेवढं उत्पन्न आता मिळत नाही.
हो. हां.
त्याच्यासाठी आपण काय करू शकतो? जोडधंदा, व्यवसाय काय करू शकतो? एक जर शेतकरी आहे साधारण तो काय करू शकतो?
शेतीला आता आधुनिकतेची जोड देणं गरजेचं आहे. आतापर्यंत जी पारंपरिक पद्धतीने आपण जी शेती करत होतो, तिला काहीतरी थोडंसं वेगळं वळण देऊन आपण थोडंसं आधुनिकतेकडे वळणं गरजेचं आहे.
हां
अ, आतापर्यंत जी शे शेती करण्याची जी पद्धत होती, तिच्यामध्ये पारंपरिक पद्धतीने फक्त लोकं जे एकाने काप कपाशी लावली तर सगळे कपाशीच लावायचे.
हां हां बरोबर.
त्यानंतर एकाने समजा टोमॅटो लावला तर सगळेच टोमॅटो लावतात.
हो हो
मार्केटमध्ये आवक जास्त झाल्याच्या नंतर भाव कमी मिळतो मग.
बरोबर बरोबर.
त्यामुळे एक काहीतरी असा वेगळा इन्कम सोर्स पाहिजे की जो शेतीला निगडीत जोडधंदा म्हणता येईल किंवा मग एक वेगळा इन्कम सोर्स म्हणता येईल, जो की आपण शेतीसोबत सोबत करू शकतो.
इन्कम सोर्स म्हणता येईल, करू शकतो आणि जास्तीत जास्त उत्पन्न आपण मिळू शकतो.
तर येस, नक्कीच उ- जास्तीत जास्त उत्पन्न आपण मिळवू शकतो.
बरोबर.
अ, तर शेतीला जोडधंदा आपण अ, दुग्ध व्यवसाय करू शकतो. त्यानंतर शेती अ, शेतीवरती आधारित प्रक्रिया उद्योग करू शकतो.
अच्छा.
आपल्याकडे रॉ मटेरियल खूप साऱ्या प्रमाणात अवेलेबल असतं, जे की आपल्याच शेतात आहेत.
जसं की जसं की
जसं की अ, आपल्या भागामध्ये जसं की टोमॅटो जास्त पिकतो, तर आपण टोमॅटोचं केचप बनवू शकतो, की त्यानंतर टोमॅटोची प्युरी बनवू शकतो, सॉस बनवू शकतो, टोमॅटोचं लोणचं बनतं, टोमॅटोपासून चिप्स बनतात.
अच्छा अच्छा. अरे वा, टोमॅटोचं लोणचं पण बनतं.
येस, टोमॅटोपासून चटणी बनते.
अरे वा. अच्छा
तर असे खूप सारे प्रोडक्ट आपण डायरेक्टली मार्केटमध्ये बनवून सेल करू शकतो.
अच्छा. बरं, याचं मार्गदर्शन जर द्यायचं झालं तर हे आपल्याला तुम्ही देऊ शकता का?
एक शेत हां. येस, नक्कीच.
जर का आपल्याला जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी जर समजा आपण नंबर देऊ आणि त्यांनी कॉल केला तर आपण तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता का?
हां. हं, हं. अ, जाणं तर पॉसिबल नाहीये, पण अ, कॉलवरती नक्कीच मार्गदर्शन करेल.
चालेल चालेल, नक्कीच.
ओके.
आणि हां, तुम्ही जे सांगत होते की व्यवसायाबद्दल.
हां. अ, तर व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर जेवढं बोललं तेवढं कमीच आहे.
हां, हां.
पण अ, शेतीशी निगडीत जर म्हटलं तर अ, प्रामुख्याने आपल्या भागामध्ये जसं पाणी वगैरे मुबलक आहे, तर अ, त्यानुसार जर म्हटलं तर आपल्याकडे सध्या फायदेशीर ठरला ठरलेला आहे तर तो एक दुग्ध व्यवसाय.
हां. दुग्ध व्यवसाय.
दुग्ध व्यवसाय म्हणजे अ, जो शेतीशी निगडीत तर आहेच, पण त्याला आपण जर कधी थोडीशी आधुनिकतेची जोड दिली तर आपण जास्तीत जास्त प्रमाणात नफा मिळवू शकतो.
हां. बरोबर.
अ, जसं पारंपरिक पद्धतीने शेतीचं मी सांगितलं, तसंच दुग्ध व्यवसायामध्ये पण आता थोडंसं आपल्याला नेक्स्ट लेवलला जाणं गरजेचं आहे.
हां. बरोबर.
जसं आतापर्यंत जे शेतकरी होते की अ, घरी एक दोन गायी तर आहेत, पण दूध काढलं की डायरेक्टली डेअरीवरती घालतात.
हां.
पण आता तसं न करता आपण त्याचे बाय प्रोडक्ट म्हणून डायरेक्टली मार्केटमध्ये सेल केले पाहिजे, जेणेकरून आपल्याला नफा जास्तीचा मिळेल.
ओके. सेल करू शकतो.
जसं की आता दुधाला रेट मिळतो अ, ग्रामीणला एक पंचवीस ते तीस रुपयेपर्यंत लिटरला गाईच्या दुधासाठी, आणि तेच आपण शहरी भागात जर घेतलं तर त्याला लिटरचा रेट आहे चाळीस ते पंचेचाळीस रुपये.
बरोबर. हां. चाळीस ते पंचवीस.
येस.
बरोबर.
हां, तर म्हणजे फक्त ट्रान्सपोर्टेशनमध्ये एवढा तर खर्च लागत नाही ना लिटर मागे.
हां, हां, हां. एवढा लागत.
हां, तर आपण डायरेक्टली जर कधी जो शेतकरी आहे तर तो शेतकरीच स्वतःचं दूध घेऊन शहरापर्यंत पोहोचला तर त्याला दुधाचा भाव पण चांगला मिळेल आणि त्यातून जास्त नफा मिळेल.
बरोबर. पोहोचला. आपण बघ बघतो मार्केटमध्ये की बरेचसे शेतकरी बांधव आहेत ते अ, श- म्हणजे गावाकडून शहरामध्ये येऊन ते अ, दूध हे करतात, अ, व्यवसाय करतात.
आणि हां. येस येस. हां हां हां.
हां. आणि अजून
तर त्याच्या पण पुढच्या नेक्स्ट लेवलला आपल्याला जायचंय.
अच्छा.
ते तर खूप जण खूप सारे जण करता येतात, पण मग त्या पुढच्या लेवलला आपल्याला जायचंय.
हां, हां, हां.
जसं की अं, मी अगोदर सांगितलं की दुधापासून बनणारे पदार्थ जे आहेत तर ते आपण डायरेक्टली सेल करायचे.
ओके.
जसं की दुधाचा रेट हा चा म्हणजे ग्रामीण भागाला जर विचार केला तर वीस ते पंचवीस रुपये किंवा तीस रुपये पर्यंत हार्डली, आणि शहरी भागात चाळीस पंचेचाळीस रुपये पर्यंत.
हां, हां. अच्छा. ओके.
पण आपल्याला त्याच्या नेक्स्ट लेवलला जायचंय. ते असं जर कधी दूध मार्केटमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपये लिटरने जात आहे तर दही काय किलोने जात आहे,
ओके. हां. बरोबर.
हा पण विचार करणं गरजेचं आहे ना. कारण की फक्त फरक एवढाच आहे की वेळेचा आणि प्रोसेसचा.
बरोबर. वेळेस प्रोसेस. दही आहे, दूध आहे, अ, लोणी आहे.
दही दूध चाळीस पंचेचाळीस जाते तर दही शंभर रुपये जाते.
बरोबर.
हा, त्यानंतर पनीर, पनीर चारशे रुपये किलो आहे.
पनीर. चारशे रुपये किलो. बरोबर.
हा, आणि तुपाचा जर विचार केला तर सहाशे रुपये पर्यंत किलो आहे.
मग हा प्रश्न पडला शेतकरी बांधवांना की कोण बनवत बसणार किंवा खूप याला खूप वेळ जातो किंवा असा सगळा प्रकार. तर याला म्हणजे काही असं मशीन वगैरे आहे की काही डेअरी आपल्याला टाकावं लागेल की नेमकं काय?
हो. मशीन्स पण आहेत आणि डेअरी टाकलेलं फायदेशीर, म्हणजे एक आपलं स्वतःचं दुकान होतं.
बरोबर.
दुकान झालं म्हणजे आपण आपले प्रोडक्ट तिथे घेऊन बसणार किंवा मग आपण डायरेक्टली जे काही रिटेलर मार्केटमध्ये बसलेले आहेत त्यांच्यापर्यंत आपण पोहोच करू शकतो.
बरोबर. हो. पोच करू शकतो.
नक्की.
बरं, अ, याच्यासोबतच दुसरं अजून आपण म्हणजे काय करू शकतो? समजा अ, शेतीशी रिलेटेड असो किंवा नसो, पण त्यांना ते अ, एक व्यवसाय जोडधंदा म्हणून तो उप उपाय झाला पाहिजे, त्यांचा त्यांचा फायदा झाला पाहिजे.
हां. हां, हां. अच्छा. तर अ, शेतीशी निगडीत म्हटलं तर आणखी आपण कुक्कुटपालन करू शकतो.
कुक्कुट.
अ, कुक्कुटपालन करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त आणखी मी जसं अगोदर बोललोच की प्रक्रिया उद्योग आपण करू शकतो. कारण की आपल्याला रॉ मटेरियल हे बाहेरून आणायचं नाहीये, ते आपल्या शेतातच पिकतंय.
बरोबर. अच्छा.
तर मग रॉ मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे, तर मग आपण त्याला कच्चा माल न विकता कच्च्या मालाचं पक्क्या मालात रूपांतर करून विकलं कधी आपल्या फायद्यातच राहणार ना.
बरोबर. व्हेरी गुड. हो, बरोबर.
हां. तर त्यामुळे हां.
जसं टोमॅटोचं झालं, अजून आपण बाकी जसं कांद्याचं आपण फ्लेक्स बनवू शकतो.
कांद्याचे फ्लेक्स बनवू शकतो, त्यानंतर कांद्याची पावडर बनवू शकतो, आणखी कांद्याची ग्रेव्ही पण बनवून श- बनवून ठेवू शकतो आणि मसाले पण बनवून ठेवू शकतो.
बरोबर. मसाले बनवू शकतो.
हां.
अ, अद्रक लसूणची पेस्ट आहे.
हां. अद्रक लसूण पेस्ट आहे. त्यानंतर अम, अ, जसं की आपल्याकडे बटाटा वगैरे चांगल्या प्रमाणात पिकतो.
बरोबर.
बटाट्याला दहा रुपये किलोच्या वरती भाव बा- बाजारात मिळत नाही आणि तोच जर आपण मार्केटमध्ये चिप्स वगैरे घ्यायला गेलो तर एक
बरोबर. हां, हां. पॅकेट एक एका बटाट्याचं पॅकेट दहा रुपयाला मिळतं.
नाही, दहा पंधरा ग्रॅमचं पॅकेट असतं एक, तर पंधरा ग्रॅमचं पॅकेट हे पाच रुपयाला विकलं जातं.
पंधरा ग्रॅमचं. पाच रुपयाला किलो.
तर आपण जर त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर एक किलो म्हण एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम.
बरोबर.
तर एक हजार ग्रॅमला पंधराने जर डिवाइड केलं तर साधारणतः एक साठ पासष्ट पाऊच एका किलोमध्ये बनताय.
क्या बात है!
एका किलोमध्ये साठ पासष्ट पाऊच बनताय.
बरोबर.
तर पाच रुपयाने जरी म्हटलं तरी तीनशे रुपये एका किलो बटाट्याचे होत आहे.
एका किलो बटाट्याचे तीनशे रुपये.
तीनशे रुपये होत आहे.
क्या बात है! हां, तर तेच अशा नवीन-नवीन आयडियाजसाठीच मी तुमच्याशी संपर्क साधला, की जेणेकरून आपले जे शेतकरी बांधव आहेत यांना असं काहीतरी म्हणजे जोडधंदा पाहिजे.
अच्छा.
मी खूप दिवसांपासून सांगतोय त्यांना, की शेतीतून पाहिजे तेवढं उत्पन्न मिळत नाही.
हां, हां. हां.
म्हणजे आता जसं की आपण बघितलं की कापसाला भाव नाही.
नाही.
एका वर्षी भाव गेला बारा, तेरा, चौदा, पंधरा पर्यंत.
हं.
तर त्याच्या त्याच्या कन्सिस्टन्सीने आणि त्याच्यासोबतच सगळे भाव वाढून गेले.
कन्सिस्टन्सी नाहीये भावामध्ये. हां, हां.
म्हणजे जसे की बी बियाणे झाले, खतं झाले, याचे भाव वाढून गेले.
हां.
आणि ते भाव वाढल्यामुळे आता शेतकऱ्याच्या आशा पण वाढल्या, की जसं की मागच्या वर्षी भाव होता आणि आता आपण खर्च करायला काही हरकत नाही, अफाट खर्चही करून टाकला.
येस. हां. हां, हां.
अफाट म्हणजे दरवर्षी जो करतात त्याच्यापेक्षा थोडासा केला, जास्तीचा केला आणि आता त्यांना वाटतंय की आता आपल्याला भाव वाढून भेटणार.
जास्तीचा केला. हां.
पण यावर्षी झालं काय, भाव वाढलेच नाही.
भाव वाढले नाही त्याच्यासाठी अं, अ, जर कधी म्हणजे मेनली जर कधी एक रिझन जर पकडलं तर एक वातावरण पण म्हणता येईल. कारण की ह्या वर्षी अवेळी पाऊस आलाय आणि अवेळी पाऊस आल्यामुळे जी क्वालिटी आपल्याला कापसाची पाहिजे होती ती मिळाली नाही.
बरोबर. हां.
एकतर खालच्या ज्या म- कैऱ्या असतात त्या पूर्णपणे सडून गेल्या, त्यामुळे ॲव्हरेजमध्ये घट आली.
बरोबर.
त्यानंतर जो वरती राहिलेला जो होता तर तो काळा पडला.
बरोबर.
काळा पडल्यामुळे तो अ, खराबच झालाय, तर मार्केटमध्ये मागणी कमी होऊन जाते अशा कापसाची.
खराब म्हणजे लवकर थोडक्यात. बरोबर. पण आज म्हणजे
आणि त्यात निर्यात बंदी असल्यामुळे पण त्याचा खूप मोठा परिणाम होतो.
हां, आणि मागच्या वर्षी असं झालं की आयात वगैरे निर्यात हे चालू होतं, त्यामुळे भाव वाढले होते.
हं, हं. येस.
आणि आणि आता लोकांनी मागच्या वर्षीच काय केलं, तुटवडा पडला होता तर सगळा एकदाच घेऊन टाकला आणि स्टोअर करून ठेवला.
हां.
त्यामुळे या वर्षी भाव आलाच नाही जास्त.
मागच्या वर्षीचा कापूस शेतकऱ्यांनी सुद्धा स्टोअर करून ठेवलेला आहे अजूनपर्यंत.
हो हो, तेच तेच. आता जानेवारी महिन्यामध्ये एकतर वाढले तर वाढू शकतात, कारण की आता इलेक्शनचा माहोल वगैरे आहे, म्हणजे वाढवू शकतात, काही पण होऊ शकतं.
हो, हो, हो. येस.
आणि पण असं आहे, मी मला बरेचसे शेतकरी बांधव आहेत त्यांच्याशी मी ज्यावेळेस संपर्क करतो, मला खूप सारे कॉल येतात महाराष्ट्रातून.
हं. हां.
माझा नंबर सगळ्यांजवळ आहेच, नसेल तर अजून आपण देऊ ज्यांच्याकडे पाहिजे असेल.
ओके. हां.
आणि पण सगळ्यांचं ज्यावेळेस मला कॉल होतो, प्रत्येक याच्यामध्ये एकच प्रश्न असतो की भाव वाढेल का सर, भाव वाढेल का सर.
हां, हां, हां.
म्हणजे प्रत्येकाला एक आशा अपेक्षा लागून असते आणि माणूस शेवटी आशेवरच जगतो.
हां. येस.
त्याच्यामध्ये मला त्यांना सांगायचं एकच आहे की कोणत्याही एकाच पिकावर अवलंबून न राहता सोबत एक जोडधंदा करा, व्यवसाय करा.
हां.
जसं की आत्ताच सागर सरांनी सांगितलं. आणि त्यांच्याजवळ असे विविध प्रकारचे व्यवसाय करण्याचे म्हणजे काय म्हणतात त्याला ऑप्शन आहेत, पर्याय खूप सारे आहेत. नक्कीच आपण त्यांचा नंबर किंवा त्यांच्याबद्दल माहिती देऊ. ज्यांना कोणाला असं वाटलं की आम्हालाही करायचं आहे तर नक्कीच ते व्हिजिट करतील किंवा व्हिडिओच्या माध्यमातून किंवा कॉलिंगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप खूप धन्यवाद सागर सर तुमचा मनापासून, कारण की तुम्ही तुमचा एवढा अमूल्य वेळ आमच्या शेतकरी बांधवांना दिला. तर शेतकरी मित्रांनो, हा video तुम्हाला कसा वाटला? आपल्या चालू व्हिडिओच्या खाली एक लाल कलरचं सबस्क्राईब बटन आहे, त्या सबस्क्राईब बटनला दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा. त्यामध्ये तुम्हाला तीन ऑप्शन मिळतील. त्यामधलं पहिलं ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे त्या घंटेचे कान उघडे होतील आणि तुम्हाला नवीन नवीन video तुमच्या मोबाईलमध्ये पोहोचत राहतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.